C B S E बोर्डाच्या दहावीचा निकाल आता लागला आहे आणि या निकालामध्ये वाडा तालुक्यातील कुडूस विभागात असलेल्या झेड ए मेमन या शाळेचा निकालही समोर आला आहे. या शाळेत सी बी एस ई बोर्डाच्या दहावीच्या परीक्षेत भार्गवी संजय पाटील हिने कुडूस विभागात प्रथम क्रमांक पटकावत जवळपास नव्वद पॉईंट आठ टक्के गुण मिळवत यश संपादन केले आहे. आपल्या अथक परिश्रमाने व आईवडिलांच्या मेहनतीला घवघवीत यश संपादन झाल्याने पाटील कुटुंबियांमध्ये आनंदाचे वातावरण झाले आहे. वाडा तालुक्यातील मुळगाव कोंडले येथील हे पाटील कुटुंबीय रहिवासी असून हे आपल्या मुलांच्या शिक्षणाकरिता कुडूस येथे स्थायिक झाले होते. तर आता दहावीच्या C B S E board परीक्षेत घवघवीत यश संपादन केल्याने पुढे शिक्षणासाठी आता वसई शहराकडे पुन्हा पुढचा प्रवास करणार आहेत. एकूणच ग्रामीण भागातील विद्यार्थी आता सी बी एस ई बोर्डातून नव्वदपेक्षा अधिक गुणांनी पास होऊन एक वेगळा पायंडा घालून देत आहेत. तर जाणून घेऊया या यशामागील कारणे. काय म्हणशील, तुझ्या या दहावीमध्ये सी बी एस ई बोर्डामध्ये तू आज कुडूस विभागातून प्रथम क्रमांकाने पास झालेली आहे आणि आतापर्यंत तुझा अभ्यास अ, प्रवास कसा झाला?
मला खूप आनंद होतो आहे आणि मम्मी पप्पांना बघून आनंदी मला अजून आनंद होतो. मी first to tenth Z M M एनमध्येच केला, म्हणून मला त्या टीचरांशी वगैरे मी एकदम फॅमिलियर झाली. ते खूप चांगले शिकवायचे आणि मी त्यांचं thank you B thank you पण मानलं. मी अभ्यास म्हणजे मला जसं अ, व्हायचं तसं मी करायचं. असं नाही की एकाच दिवशी खूपच केला, दुसऱ्या दिवशी कमी केला. कधी कधी व्हायचं, थकतो माणूस पण पण मी ती कन्सिस्टन्सी ठेवली आणि म्हणूनच I guess हा तो फ्रुटफुल डे आला माझ्या लाईफमध्ये.
तुला कसं वाटतंय, म्हणजे आता तुला हा अ, एक चांगल्या प्रकारे तू पास झालेली आहे, पुढे तुझं स्वप्न काय आहे?
म माझे नाईंटी वन आलेत, यात मला अजून बिलीव्ह नाही होते की आलेत असं आणि मी फर्स्ट आले स्कूलमध्ये. माझा पुढे विचार आहे की मी कॉमर्स घ्यावं आणि सी एमध्ये जावं.
आईवडिलांची इच्छा तू आता चांगल्या प्रकारे पुढे अ, पूर्ण करणार आहेस. काय वाटतंय, आईवडिलांचं स्वप्न तू आता म्हणजे दहावीमध्ये पहिल्या पहिला पट्टा अ, पार केलाय तू?
मला खूप आनंद होतोय. पप्पा पण खूप खूप खुश दिसत आहेत. दोन तीन दिवस झाले, मम्मी पण खूप खुश आहे. त्यांचा तर खूप सपोर्ट होता. मला जे पाहिजे ते त्यांनी सगळं आणून दिलं. मोबाईल असो, व्हिडिओ बघायचे असो, पेपर्स वगैरे असो, प्रिंटआउट्स असो, ते सगळे ते टाईमवर मला आणून द्यायचे. त्यामुळेच मी प्रॅक्टिस वगैरे खूप केलं आणि म्हणूनच मी आहे फर्स्ट आता.
काय वाटतंय तुमच्या मुलीला आज कुडूस विभागातून प्रथम क्रमांकाने अ, दहावीच्या सी बी एस ई बोर्डामध्ये पास झालेली आहे?
अ, खरं तर अ, सर्वात प्रथम तिचं अभिनंदन, तिच्या शिक्षकांचं अभिनंदन आणि झेड एम एम स्कूलचं अभिनंदन. कारण ज्या शाळेत ती शिकली पहिलीपासून, म्हणजे फर्स्टपासून तर टेन्थपर्यंत झेड एम एमलाच होती. आणि विशेष करून तुषार सरांचं अभिनंदन, त्यांनी खूप अ, मेहनत घेतली वर्षभरात. आम्ही फक्त मोटिवेशन देण्याचं काम केलं, पण पूर्ण तो अभ्यास अ, तिनेच अ, संपूर्ण वर्षभर नाईन्थपासून एकदम अ, जोरामध्ये अभ्यास केला आणि आज तो तिचा रिझल्ट सर्वांसमोर आहे.